नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, हा जो प्लॉट आपण बघताय भलाल मोठा लांब आहे आणि एकदम दगडात लावलेला प्लॉट आहे आणि या प्लॉटची परिस्थिती तुम्हाला दाखवतो मी सदर या व्हिडिओमध्ये. या ठिकाणी कोबी लावलेला आहे आणि या कोबीमध्ये बघा पांढऱ्या माशीचं हे उगमस्थान आहे, कारण या ठिकाणी राहायला तिला प्रचंड अशी जागा मिळते आणि या ठिकाणी त्यांनी भली मोठी शेतकऱ्यांनी चूक केलेली आहे आणि ही चूक त्यांना भरपूर मोठ्या प्रमाणावर महागात पडणार आहे. आणि तुम्ही अशा प्रकारच्या चुका करताय का? कारण हे तुम्हाला मी दाखवते, पांढरी माशी ही एक विचित्र असं रसशोषक किडे आहे आणि या रसशोषक किडीचा जर बंदोबस्त नाही झाला तर तुमचा प्लॉट व्हायरसने जाऊ शकतो. हे तुम्ही अनुभवलं आहे, पाहिलं आहे, शेजाऱ्यांचं बघितलं आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस मी तुम्हाला या गोष्टी दाखवतोय, तरी शेतकरी पुन्हा पुन्हा त्याच चुका करतायत. गेल्या वर्षीपासून आपण सांगतोय की मिरची हे एक सेन्सिटिव्ह पीक आहे आणि याच्यासोबत कुठल्याही पिकाची लागवड ज्या ठिकाणी रसशोषक किडी बसतील अशा कुठल्याही पिकाची लागवड करू नये कृपया. त्याच्यापासून लांब करावी, नाहीतर मध्ये शेडनेट मारावं. त्याच्यानंतर मग ते या रोगांचा बंदोबस्त करण्यात शेतकऱ्यांचा इतका वेळ जातो की त्यांचे मग गवत काढायचं, बाकीच्या सगळीच कामं राहून जाते. त्यांच्या डोक्यात एकच पांढरी माशी, पांढरी माशी आणि कवर का होईना. या ठिकाणी बघा बांधावरचं गवत आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहेत. कारण शेतकऱ्यांना इतकासुद्धा वेळ मिळाला नाही की ह्याच्यातलं त्यांनी तणनाशक मारलं आहे, परंतु त्या तणनाशकानं याच्यात तण जळलेलं नाही आणि या तणानं पुन्हा डोकं वर काढले आणि इतका त्रास शेतकऱ्यांना होतोय, परंतु त्यांच्या लक्षात आलं नाही की या ठिकाणी आपणच आपली कशी रशीखेच केले हे त्यांच्या लक्षात आलं नाही. बघूया शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट सुधरवून कसा तयार होतोय पुढच्या भागात दाखवतो मी तुम्हाला. धन्यवाद.